नमस्कार, एनडीएम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढेगे. पाहूयात बातमी गोड जेवणाची. माजलगाव तालुक्यातील लऊळ ग्रामपंचायतच्या वतीने दीपावलीनिमित्त एक आगळा वेगळा आणि हृदयाला स्पर्श करणारा उपक्रम राबविण्यात आला. सरपंच एल. के. सर्वदे यांच्या पुढाकाराने गावकऱ्यांसाठी गाव जेवण या गोड उपक्रमाची व्यवस्था करण्यात आली. या दीपावलीला गोडवा आणण्यासाठी ग्रामपंचायतनं सामाजिक सलोखा, भाईचारा आणि एकात्मतेचा सुंदर संदेश दिला. या उपक्रमात सर्व जाती धर्मातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी सोसायटीचे सदस्य, चेअरमन आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. पाहूयात एनडीएम महाराष्ट्र न्यूजचा हा खास ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, एनडीएम महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वप्रथम मी आपलं स्वागत करतो आणि भारतीय देशातील सर्वात मोठा सण दीपावली, त्यानिमित्त एनडीएम महाराष्ट्र न्यूजच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा गावकरी बांधवांना आपण देतो.
नमस्कार नमस्कार.
तर माझ्यासमोर आहेत गावचे सरपंच एल. के. सर्वदे साहेब. सर्वदे साहेब, सर्वप्रथम काय शुभेच्छा असतील आपल्याकडून?
सर्व जनतेस दीपावली, लक्ष्मीपूजन आणि पाडवा निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बरं, धन्यवाद सर. आज जो ग्रामपंचायतीच्या वतीने कार्यक्रम राबवला लागला त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे?
पाडव्याच्या शुभेच्छा.
की आपल्याला पण शुभेच्छा की गावकऱ्याबरोबर दीपावली साजरी करता यावी हा एक महत्त्वाचा उद्देश आहे.
बरं,
आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे पावसामुळं फार मोठं नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळं शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि दिवाळी काहीतरी आनंदात साजरी व्हावी यासाठी सर्वांना बरोबर घेऊन दिवाळी साजरी करण्याचा मानस होता आणि तो असा आपला संकल्प होता, त्यामुळं गावकऱ्यांबरोबर आपण दिवाळी साजरी करत आहोत.
मग या ठिकाणी दीपावली साजरी करत असताना सर्व जाती धर्मातील कार्यकर्ते असतील, व्यक्ती असतील.
हां, 18 पगड जातीचे गावातील जे काही म्हणजे सर्व जातीचे लोक असतील ते इथं उपस्थित आहेत आणि त्यांना आग्रहानं म्हणजे आपण इथं आमंत्रित केलेलं आहे.
बरं, आपण एक सुशिक्षित म्हणजे एक इंजिनियर आहात. आपण समाजकारण, नोकरी सेवा आणि आता राजकारणात उतरलात, बरोबर?
हो,
तर एक सुशिक्षित माणूस गावाचा चेहरा मोहरा बदलून टाकतो. काय सुविधा आपल्या ग्रामपंचायत माध्यमातून आपण देत आहे गावकऱ्यांना?
आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण लाईटचा जो प्रॉब्लेम होता त्यासाठी स्पेशल गावठाण फिडर इथं आपण हे केलेलं आहे. त्या गावठाण फिडरमध्ये 3 फेजचे 6 ट्रान्सफॉर्मर बसवलेले आहेत आणि ते 6 ट्रान्सफॉर्मर म्हणजे गावाच्या लोडनुसार भरपूर झालेले आहे. दुसरा महत्त्वाचा विषय पाण्याचा जो आहे, तर जलजीवनच्या माध्यमातून पाणी पुरवठा म्हणजे आपण दिवसातून 2 टाईम गावाला पाणी देऊ शकतो, एवढे पाण्याची उपलब्धता आपल्याकडे आहे. आणि लाईटची पण ती आपण सुविधा उपलब्ध केली ह्या गावठाण फिडरमुळे 24 तास आपण पाणी देऊ शकतो. आणि जिथं विहिरीचं जे काही आहे आपल्याला लिफ्ट, तर तिथं पण आपल्याकडे एक्सप्रेस फिटर असल्यामुळं 24 तास विद्युत पुरवठा उपलब्ध आहे, त्याच्यामुळं पाण्याची कुठलीही अडचण नाही.
पाणी.
राहिला महत्त्वाचा विषय म्हणजे रस्त्यांचा, तर रस्त्यांचा हे गाव हे पुनर्वसनचं गाव आहे आणि कार्यक्षेत्र हे मोठं आहे म्हणजे क्षेत्रफळ गावाचं, त्यामुळं निधीच्या उपलब्धतेनुसार आपण जास्तीत जास्त रस्ते चांगले करण्याचा, सिमेंट रोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते केले. तर त्याचबरोबर स्मशानभूमीचा विकास आहे तोही आपण केलेला आहे. स्मशानभूमीचं सुशोभीकरण केलेलं आहे. पुन्हा नंतर काही घनकचऱ्याचा एक प्लॅन्ट आलेला आहे आपल्या, त्याच्यामधून आपण बंदिस्त नाली केलेली बऱ्याचशाची. पुन्हा नंतर ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगातून आपण काही बंदिस्त नालीचे कामं केलेले आहेत.
काही घरकुलांचे काही प्रवाह झाला?
आणि तर 406 घरकुलं आपले विविध वेगवेगळ्या योजनेतून आलेले आहेत आणि आपण सर्वच घरं प्रगतीपथावर आहेत. बरेचसे त्याच्यातले 25% घरं आज दीपावलीला म्हणजे तयार आहेत. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की घरकुलासाठी कुठलंही कुणाकून एक रुपया हे घेतला जात नाही, कारण त्यांच्या अडचणी असतील तर स्वतः आमचे ग्रामपंचायतीचे माणसं तिथं पंचायत समितीपर्यंत जाऊन त्यांच्या काय अडचणी ते स्वतः बघतात, त्यांच्या काय त्रुटी त्या फुलफिल करतात आणि त्यांचा हप्ता कसा त्यांना वेळेवर मिळेल ह्यासाठी प्रयत्न करतात.
गावच्या आरोग्याच्या बाबतीत काही सांगता येईल? गावच्या जनतेच्या आरोग्याच्या बाबतीत.
आणि आम्ही इथं पाण्याचं क्लोरिनेशन केल्यामुळं आजपर्यंत तरी गावातील जनतेच्या कुठलाही म्हणजे आरोग्याचा, साथीचा कुठलाही आजाराचा प्रॉब्लेम निर्माण झालेला नाही सध्या तरी.
बरं, शैक्षणिक व्यवस्था.
शैक्षणिक व्यवस्था इथं जिल्हा परिषद शाळा आहे, परत इथं गजानन संस्थेची गजानन विद्यालय लऊळ ही एक शाळा आहे आणि सुसज्ज अशी म्हणजे शाळा आहे, चांगल्या प्रतीची उच्च प्रतीची शाळा आहे. त्याच्यामुळे इथून ज्या काही शाळेतून बाहेर विद्यार्थी पडतात ते मोठमोठ्या पदावर आजही अधिकारी आहेत आणि भविष्यातही राहतील.
Thank you. तर हे होते लऊळ नगरीचे सरपंच एल. के. सर्वदे साहेब. पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि दीपावलीनिमित्त आपणास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. NDM Maharashtra news, Beed, Majalgaon. Thank you.
तुम्हाला पण दीपावलीच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमच्या सर्व परिवाराला.
धन्यवाद काका.